नमस्कार. KGF fame एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाल्याने मनोरंजन विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, KGF chapter 1 fame Krishnaji Rao यांचे निधन झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांचे मृत्यूशी झुंज सुरू होती. मात्र अखेर बुधवारी त्यांची प्राणज्योत मालवली. Krishna g Rao यांचे बंगळुरू येथील रुग्णालयात निधन झाले आहे. त्यांच्या जाण्याने मनोरंजन सृष्टीतून हळहळ व्यक्त केली जात आहे. गेल्या अनेक वर्षांपासून साऊथ इंडस्ट्रीमध्ये कार्यरत असलेले ते प्रसिद्ध कलाकार होते. वयाच्या 70व्या वर्षी देखील त्यांनी KGFमध्ये मुख्य भूमिका साकारली होती. KGF chapter 1 नंतर त्यांनी जवळपास 30 सिनेमांमध्ये लगातार काम केलं आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती ही चिंताजनक असल्याने त्यांना ICUमध्ये दाखल करण्यात आले होते. अखेर उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. KGF chapter 1मध्ये Krishna g Rao यांनी एका अंध व्यक्तीची भूमिका साकारली होती आणि ही भूमिका देखील प्रचंड गाजली. तर या दिग्गज अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.